आमुच्या हातात, मागत नाही आम्ही कुणाच्या बापाचं. आरक्षण आहे आमच्या हातात, मागत नाही आम्ही कुणाच्या बापाचं. घुमला आवाज मोठा एक मराठा लाख मराठा, घुमला आवाज मोठा एक मराठा लाख मराठा. धरती सारी घुमून गेली, ही धरती सारी घुमून गेली. जिथं जातील तिथं गर्दी बघा झाली, जरांगे पाटलांची किमया न्यारी केली. जिथं जातील तिथं गर्दी बघा झाली. बावीस वर्ष झुंज दिली एकट्या वाघान, बावीस वर्ष झुंज दिली एकट्या वाघान. सारेच चालून आले त्यांच्यावर रागान. बावीस वर्ष सारेच चालून आले त्यांच्यावर रागान. मराठा जागा झाला संघटित होऊन आला, मराठा जागा झाला संघटित होऊन आला. सरकाराची झोपच उडाली, त्या सरकाराची झोपच उडाली. जिथे जातील तिथं गर्दी बघा झाली, मनोज दादांनी किमया न्यारी केली. जिथं जातील तिथं गर्दी बघा झाली. मराठा आरक्षण धरलं या उचलून, मराठा आरक्षण धरलं या उचलून. जरांगे पाटलांनी किमया न्यारी केली. जिथं जातील तिथं गर्दी बघा झाली, मनोज दादांनी किमया न्यारी केली. जिथं जातील तिथं गर्दी बघा झाली, तिथं गर्दी बघा झाली, जिथं जातील तिथं गर्दी बघा झाली.
एक मराठा, एक मराठा.
बहुत बढ़िया. तर अंकुश देशमुख परळी यांच्याकडून पाचशे रुपयांचं बक्षिसात खूप धन्यवाद. Hello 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 hello. संतांची, शूरवीरांची ही भूमी, महाराष्ट्र भूमी, या भूमीमध्ये अनेक लोककला आहेत, परंतु त्या लोककलांचा मुकुटमणी म्हणजे पोवाडा. कारण या पोवाड्याला, या शाहिरी कलेला राष्ट्रमाता राजमाता जिजाऊंनी, छत्रपती शिवाजी महाराजांनी राजाश्रय दिला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या अगोदर या मातीमध्ये, या भारतवर्षामध्ये अनेक राजे, अनेक सम्राट होऊन गेले. त्यांच्या दरबारामध्ये दरबारी कलावंत असायचे, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या कलावंताला दरबारी कलावंत हा सन्मान दिला तो कलावंत म्हणजे शाहीर. ती कला म्हणजे शाहिरी कला. मंडळी, झालं असं होतं की हिंदवी स्वराज्य संस्थापनेची या कार्याची सुरुवात करत असताना एक समस्या मासाहेब जिजाऊंना जाणवत होती. तो काळ कसा होता, आत्ताच्या एवढं सोपं नव्हतं. मोबाईलवरती एखादा फोटो काढला, फेसबुकवरती अपलोड केला, इन्स्टावरती टाकलं, युट्यूबवरती लाईव्ह गेलं, फेसबुकवरती लाईव्ह गेलं, जग आपल्याला लाईव्ह बघू शकतो, एक सेकंदाचाही वेळ लागत नाही. या ठिकाणी काय घडतंय हे जगामधला कुठलाही माणूस जगाच्या कुठल्याही कोपऱ्यामध्ये बसून बघू शकतो. पण तो काळ कसा होता, एखाद्या ठिकाणी घडलेली घटना दुसऱ्या ठिकाणी कळण्यासाठी कित्येक दिवस जायचे, महिने जायचे, वर्ष सुद्धा जायचे. म्हणजे एखादी घटना मुंबईमध्ये घडली ती मातोरीमध्ये कळण्यासाठी वर्ष सुद्धा जायचे. कारण तिथला माणूस जेव्हा इथं निरोप घेऊन येईल, स्वतः बातमी घेऊन येईल, तेव्हा तिथली घटना इथं कळायची. मग अशा परिस्थितीमध्ये माणसं जोडायची कशी, माणसांपर्यंत विचार पोचवायचा कसा, हा प्रश्न मासाहेब जिजाऊंच्या समोर होता. आणि या प्रश्नाचं उत्तर मासाहेब जिजाऊंनी शोधलं होतं. ते उत्तर होतं शाहिरी कला. जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रतापगडाच्या पायथ्याशी अफजल खानाला परास्त केलं, अफजल खानाचा कोथळा बाहेर काढला, त्यावेळेस राष्ट्रमाता राजमाता जिजाऊंनी शाहीर अगिनदास नावाच्या एका शाहिरांना राजगडावरती दरबारामध्ये बोलावून घेतलं आणि त्यांना सांगितलं, माझ्या शिवबानं आणि मावळ्यांनी हा एवढा मोठा पराक्रम गाजवलाय, जगाचे डोळे दिपवून टाकणारा पराक्रम गाजवलाय, या पराक्रमाचा एखादा पोवाडा आपण बांधा. मंडळी, ज्याप्रमाणे किल्ला बांधायला सांगावा त्याप्रमाणे पोवाडा बांधायला सांगितला. कारण स्वराज्यामध्ये किल्ला जेवढा महत्वाचा तेवढाच पोवाडाही महत्वाचा हे मासाहेब जिजाऊंना कळलं होतं. आणि शाहीर अगिनदासांनी अफजल खानाच्या वधाचा पोवाडा बांधला आणि अफजल खानाला मारल्यानंतर तब्बल अकरा महिने आणि अकरा दिवसानंतर शिवाजी महाराज जेव्हा आपल्या घरी म्हणजे राजगडावरती परत आले, त्यावेळेस मोठ्या कौतुकानं मासाहेब जिजाऊंनी एक दरबार राजगडावरती भरवला आणि त्या दरबारामध्ये ज्या ज्या योद्ध्यांनी शौर्य गाजवलं होतं त्यांचा सन्मान करण्यात आला. जे हयात नव्हते त्यांच्या वारसांचा सन्मान करण्यात आला, त्यांना मानाची वस्त्र देण्यात आली. आणि त्या ठिकाणी शाहीर अगिनदासांनी अफजल खानाच्या वधाचा जो पोवाडा बांधला होता, राजगडावरती भरलेल्या दरबारात तो पोवाडा सादर केला. आणि त्यानंतर मासाहेब जिजाऊंनी मोठ्या कौतुकानं एक शेरभर सोन्याचं कड आणि एक मानाचं घोडं देऊन शाहीर अगिनदासांचा सन्मान केला. त्यांना सांगितलं, या घोड्यावरती बसा, सह्याद्रीच्या दऱ्या खोऱ्यामध्ये हिंडा, प्रत्येक गावामध्ये जा, प्रत्येक वस्तीवरती जा, प्रत्येक माणसापर्यंत जा आणि शिवाजी महाराजांचा हिंदवी स्वराज्य संस्थापनेचा विचार इथल्या जनमानसापर्यंत पोचवा.
शाहीर अदिनदास आणि अशा असंख्य शाहिरांनी गावागावात जाऊन, वस्ती वस्तीवरती जाऊन, माणसा माणसापर्यंत जाऊन शिवाजी महाराजांचे पोवाडे गायले आणि मेलेली मराठी मन जागी केली. आणि हीच जागी झालेली मराठी तरुणाई हिंदवी स्वराज्याच्या कार्यामध्ये सहभागी झाली. आणि यातूनच कुणीतरी येसाजी बाजी तानाजी हिंदवी स्वराज्यासाठी लढला आणि म्हणून इतिहास घडला. म्हणजे एखाद्या कलेचा उपयोग राष्ट्रकार्यासाठी कशा प्रकारे करून घ्यायचा हे मासाहेब जिजाऊंना कळलं होतं. हिंदवी स्वराज्याचा लढा लढताना छत्रपती शिवाजी महाराजांसोबत शाहीर सुद्धा होते. या भारतवर्षाच्या स्वातंत्र्याचा लढा लढत असताना या महाराष्ट्र भूमीतील शाहिरांचे डफ खणाणत होते. संयुक्त महाराष्ट्र निर्मितीच्या वेळीही लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, शाहीर अमर शेख, शाहीर महर्षी आत्माराम पाटील, शाहीर गव्हाणकर यांच्या शाहिरांचे डफ खणाणत होते आणि म्हणून त्या लढ्यामध्ये सुद्धा यश मिळालं. आणि आज या मराठा आरक्षणाची लढाई लढत असताना सुद्धा शाहिरांचे डफ खणाणत आहेत आणि त्या शाहिरांना प्रोत्साहन म्हणून तुमच्या टाळ्या सुद्धा वाजत आहेत. आणि म्हणून या लढ्यामध्ये सुद्धा यश निश्चित आहे. आपण जी आरक्षणाची लढाई लढत आहोत त्यामध्ये एक हजार एक टक्के यश श्री मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात आपल्याला मिळणार आहे. आणि म्हणून ज्या